मोरया शिक्षण संस्था चिंचवड आयोजित राज्यस्तरीय आंतरशालेय अभिवाचन स्पर्धा. नमस्ते, मी वेदांत Ravindra Shinde, इयत्ता अकरावी, सादर करत आहे अभिवाचन. काय वहिनी साहेब, कसा काय झाला दरबार? आम्हाला काय कळतं ते तुमच्या राजकारणातलं? अहो, राजकारण कसलं त्यात, निव्वळ ही असूया, मत्सर, तुमच्याबद्दलचा हेवा. म्हणजे काय तात्या, मी नाही समजले. वहिनी साहेब, हा तात्या नेहमी खरेच बोलतो, म्हणून तर मल्हाररावांचे विश्वासू, म्हणून दरबारी मानानं वावरतो, दिसतं ते स्पष्ट बोलतो. वहिनी साहेब, शनिवार वाड्यात आपण एकट्यानं असं सालंकृत वावरावं याचा इतरांना मत्सर हा वाटणारच. हम्म पण वहिनी साहेब, हा मत्सर सुद्धा वरवरचा. खरं राजकारण वेगळंच आहे. वेगळं राजकारण? अरे वा, एवढं कसलं राजकारण चाललं आहे आमच्या महालात? काही नाही, तात्यांना दरबाराची खबरबात विचारत होते. का, आपण होतातच ना तिथे पाहायला? हो ना, होते की. पेशव्यांचे कारभारी पद सांभाळणाऱ्या बापूसाहेबांचा दरारा पाहून मी तर अगदी थक्कच होऊन गेले. आणि आपलाही. आनंदी, अगं एवढं का मनावर घेतेस तू? आपला माधव अजून लहानच आहे, त्याला त्याला एवढी पोहोच नाही. ऐकलं का तात्या, श्रीमंत पेशवे म्हणे अजून लहान आहेत. <laughs> अगदी कुकुल बाळ हो. नाही, पण आमचं म्हणणं एवढंच आहे की श्रीमंतांनी मुलाचे वय पाळण्यातच बघावे. मतलब? काही नाही, पण आज बापूंच्या वर धरलेली धार उद्या आपल्यावर उलटू नये म्हणजे मिळवली काय? हम्म तात्या, लहान पोराच्या वागण्याला तुम्ही सुद्धा एवढं मनावर घेता. ऐकलत वहिनी साहेब, दादासाहेब म्हणजे साक्षात सांभाचा अवतार म्हणतो ते काय खोटे नाही. एवढं पायाशी चालून आलेलं पेशवेपद लाथाडलं आणि कोवळ्या वयात श्रीमंतांना पेशवा बनवलं काय, आणि त्या बदल्यात दादासाहेबांचा भर दरबारात असा घोर अपमान. तात्या, अहो साधी जवाहर खाण्याची बाब ती. तेच म्हणतोय आम्ही, साधी जवाहर खाण्याची बाब ती काय, आणि त्यासाठी अटके पार झेंडे फडकवणाऱ्या दादासाहेबांचा असा पान उतारा.
ही गोष्ट दादासाहेबांनी हसण्यावरी नेऊ नये. वेळीच ठेचली नाही तर सापाची. तात्या, कुणा संबंधात बोलत आहात तुम्ही? प्रत्यक्ष आमच्या पुतण्याबद्दल. पाहिलंत पाहिलत वहिनी साहेब, आम्ही बोलत होतो ते दिनकर महादेवाबद्दल. दिनकर महादेव? काय केलं त्यानं? काय केलं नाही ते विचारा. आपण त्याला आपलं म्हणून जवळ केलं आणि आपला आपला घात तो आपल्यावर उलटला. काय श्रीमंतांचा कान फुंकून दरबारात सगळा बनाव हा त्यानंच घडवून आणलाय. बनाव म्हणजे माधवाला हे सारं ठाऊक होतं असं तुमचं म्हणणं? सरळ गोष्टच. तू कर मारल्यासारखं, मी करतो ओरडल्यासारखं. काय दादासाहेब, श्रीमंत मध्यरात्र उलटेपर्यंत दप्तरीच होते. अहो पण तात्या, बापू नको नको म्हणत असताना यांनीच तर माधवाला दप्तरी लक्ष घालायला सांगितले ना? हो, आम्ही विचार केला दप्तराच्या जंजाळात एकदा का माधव गुरफटला की राजकारणात त्याची अजिबात ढवळाढवळ होणार नाही. तिथंच तिथंच चुकलं सारं. दादासाहेब, आपण लढवई शिपाई गडी, दप्तरात लक्ष घालणं म्हणजे कागदाच्या जंजाळात गुरफटणं असं आपल्याला वाटतं, हे तर साहजिकच. पण श्रीमंत त्यांची बुद्धी जरा तिरकीच. काय एव्हाना दप्तराची खडानखडा माहिती श्रीमंतांना झाली आहे. दादासाहेब, अहो राजाचा टाळेबंद ज्याला मुखोद्गत आहे त्याला आपल्याला टाळा लावायचा कितीसा वेळ लागणार? काय जमादार खाण्याच्या किल्ल्या दुसऱ्यांच्या हवाली केल्यावर आपल्या हातात उरणार काय? आमचा माधवावर विश्वास आहे, पण माझा नाही. आनंदी, तुला सुद्धा माधवावर एवढा राग वाटतो? हम्म, अगं पोटच्या पोरासारखं अंगा खांद्यावर खेळवलंस तू त्याला. हो, मलाही तो मुलासारखाच आहे, पण म्हणून आपला असा अपमान झालेला मी कसा सहन करू? आनंदी, प्रत्यक्ष पोटच्या पोरांना हे जर असं केलं असतं ना तरी ते मला सहन नसतं झालं. हम्म, ह ह ह. आणि समज त्यांना आमची माफी मागितली असली तर? खरंच तेवढ्यासाठीच तर दरबार संपताच आम्ही थोरल्या वहिनी साहेबांच्या महाली गेलो होतो. तिथे माधव होताच. आम्ही त्याला असा फैलावर घेतला, असा फैलावर घेतला की गुडघे टेकून माफी मागायची भाषा करायला लागला. खरंच? हे पहा, एका छत्रपतीशिवाय पेशवा कधीही कोणापुढे झुकत नाही असं आम्ही त्याला खडसावून बजावलं, तेव्हा कुठे सरळ आला. बोला राणी सरकार, यावर आपलं काय म्हणणं आहे म्हणणं आहे?